सातार नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आम्ही प्रभाग क्रमांक पाचमधून एक जनतेचा आवाज म्हणून आम्ही दोन उमेदवार जनतेच्या शब्दाखातील आणि जनतेचा जनता जी पोरकी राहिलेली आहे त्या भागाला प्रतिनिधित्व न, न, न मिळाल्यामुळं त्या भागातून जनतेनं आम्हाला उचलून धरलेलं आहे आणि त्या भागाचा विकास आम्ही आत्तापर्यंत गेली दहा वर्ष तर त्या भागातून काम करत जाणार आहोत सर्वसामान्य जनतेची आमची नाळ आहे सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही काम करत आहोत आणि चोवीस तास आम्ही त्यांच्यासाठी अवेलेबल असतो आज मी आज कुणावर टीका टिप्पणी करणार नाही कारण टीका टिप्पणी केल्यानंतर समोर उंची वाढते मी त्यांची उंची वाढवण्याचा प्रयत्न करणार नाही आणि मी जे काय माझं काम केलेलं आहे त्याची पोचपावती मला माझी जनता देणार आहे हेच मी या निमित्तानं सांगतो आणि जनतेने ही लढाई आता हातात घेतलेली आहे त्यामुळं विजय आमच्या दोघांचा निश्चित आहे आणि याच्यामध्ये आम्हाला आम्ही दोन्ही महाराजांसाठी काम केलेलं आहे दोन्ही महाराजांना विधानसभेला लोकसभेला आम्ही गेली वीस ते पंचवीस वर्ष काम करतो आहे त्यामुळं न कळत आम्हाला त्यांच्याकडून सुद्धा त्या पद्धतीनं सहकार्य असणार आहे आमच्या झालेला अन्याय त्यांनाही माहीत आहे आणि त्या अन्यायाची वाचा पडण्यासाठी जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि जनताच आम्हाला विजय करणार आहे धन्यवाद प्रथम सर्वांना माझा नमस्कार छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांचा आदर दैवत आहे आणि सर्व महाराष्ट्राचा सुद्धा आधारस्तंभ आहे सर्वप्रथम आम्ही आज त्यांचा आशीर्वाद आमच्या प्रचाराची सुरुवात केली आहे आमचे दैवत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादा आशीर्वादाने तुम्ही अपक्ष उमेदवाराचा फॉर्म भरला आणि रामबाऊ भागे हे देखील गेले दहा वर्ष झाले नगरपालिका नगरपालिकेसाठी वॉर्ड क्रमांक पाचमधून कार्यरत आहे आता आम्ही दोघं देखील आमच्या डोळ्यासमोर एक विजन ठेवले की आमचा वॉर्ड कसा असावा नुसतं रस्ते कचरा लाईट आणि ना गटार नाले या व्यतिरिक्त देखील नगरपालिकेची अजून कामे असतात की नगरपालिकेची ही कामं आहेतच ही त्यांनी कंप्लीट केलीच पाहिजेत त्यांची जबाबदारी आहे सगळं करणे पण या व्यतिरिक्त देखील नगरपालिकेतलं बाकीच्या ज्या सुखी सुविधा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि माझ्या वॉर्डमधल्या ज्या महिला आहेत त्यांना घरातून बसूनच काही रोजगार संधी प्राप्त करून देता येते का यासाठी देखील मला प्रयत्न करायचे वॉर्डमधील माझ्या जे शिकलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पुढे जाऊन कुठे सरकारी नोकरी लावता येते का या देखील यासाठी देखील मला प्रयत्न करायचे आहेत फक्त कटाडे रस्ते हे करून आपण विकास करतोय अशातलं भाग नसतो त्यामुळं मला बाकीच्या देखील समस्या लोकांचं सोडवायच्या आहेत महिलांसाठी काम करायचं आहे वॉर्डमध्ये माझ्या म्हणजे आता संपूर्ण आपण सातारथमध्ये बघतोय की गुन्हेगारी किती वाढत चालली आहे या गुन्हेगारी वाढत्या गुन्हेगारीच्या अनुषंगाने मला माझ्या वॉर्डमध्ये प्रत्येक चौकात चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवायचे त्या कॅमेऱ्यांमुळे वाढती गुन्हेगारी कमी होईल आणि महिलांवर मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण देखील कमी होईल मी माझ्या वॉर्डमधून सर्वांकडून आशा करते की मला ते संधी देतील आणि मला निवडून आणतील